इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा. आज आपण बुद्धिमत्ता चाचणी यामधील घटक क्रमांक 1 आकलन पाहणार आहोत. यामध्ये प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला सूचना दिलेल्या असतात. त्या सूचना काळजीपूर्वक वाचून समजून घेऊन म्हणजेच अभ्यासून त्यातील प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून घेऊन नंतरच प्रश्नाचे उत्तर द्यायचे किंवा लिहायचे असते. थोडक्यात विद्यार्थ्यांची आकलन क्षमता तपासणारे प्रश्न या घटकात विचारले जातात. या घटकामध्ये मुलांच्या विविध क्षमतांचे मापन केले जाते. त्यातीलच एक क्षमता म्हणजेच आकलन होय. आकलन याचा अर्थ समजून घेणे. आपण ऐकलेली किंवा वाचलेली माहिती नीट समजून त्या माहितीसंदर्भात विचारलेल्या प्रश्नांची अचूक उत्तरे देता आली तर त्या माहितीचे आकलन आपल्याला झाले असे म्हणता येते. या घटकामध्ये सूचना पालन, वर्णन व मजकूर, भाषाज्ञान, इंग्रजी अक्षरमाला या घटकांचा समावेश होतो. आकलनमध्ये आपण तीन घटक पाहणार आहोत. पहिला आहे सूचना पालन, वर्णन व मजकूर, त्यानंतर भाषाज्ञान व नंतर इंग्रजी अक्षरमाला आपण पाहणार आहोत. सुरुवातीला आपण सूचना पालन, वर्णन व मजकूर पाहूयात. मग यासाठी काय आवश्यक माहिती आहे ते सुरुवातीला समजून घेऊयात. या घटकावरील प्रश्नामध्ये आपल्याला काही अक्षरे दिलेली असतात. ही अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द बनवायचा असतो व त्या शब्दावर आधारित खालील प्रश्नांची उत्तरे शोधावी लागतात. पहिला पहा, डाव्या किंवा उजव्या बाजूने आलेले अक्षर ओळखणे, शब्द उलट क्रमाने लिहिणे, शब्दामधील अक्षरांची संख्या, शब्दामध्ये आलेली जोडाक्षर ओळखणे, अकारांत, आकारांत, इकारांत, इकारांत, उकारांत, उकारांत अक्षरे ओळखायची असतात. या उपघटकामध्ये वाक्य, माहिती, मजकूर यावर आधारित प्रश्न विचारले जातात. ज्यावेळी प्रश्नांच्या सूचनेत अंकमालेच्या किंवा अक्षरमालेच्या शेवटाकडून किंवा उजवीकडून असा शब्दप्रयोग असेल तेव्हा आपल्या उजवीकडून असे प्रश्न समजून घेऊन सोडवा. ज्यावेळी प्रश्नाच्या सूचनेत अंक किंवा अक्षरमालाच्या आरंभापासून किंवा डावीकडून असा शब्दप्रयोग केलेला असतो तेव्हा विद्यार्थ्याने आपली डावी बाजू गृहीत धरून कृती करावी. मालिकेतील कोणत्याही दोन अक्षरातील मधले अक्षर म्हणजे आदी आणि शेवटच्या क्रमांकाच्या बेरजेस दोनने भागून येणारा क्रम हा त्या कोणत्याही क्रमांकापासूनचे अक्षर होय.
प्रश्नामध्ये बऱ्याच वेळा जोडाक्षरयुक्त शब्द ओळखा असा शब्दप्रयोग असतो. त्यावेळी वाक्यातील जोडाक्षरयुक्त शब्द ओळखण्यासाठी खालील प्राथमिक माहिती तुम्हाला असणे गरजेचे आहे. यामध्ये स्वर पहा कोणकोणते आहेत. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ऋ, ए, ऐ, ओ, औ, ऐ, ऑ असे एकूण 14 स्वर आहेत. अम आणि आहा हे स्वरादी आहेत. व्यंजने पहा. क, ख, ग, घ, न, च, छ, ज, झ, त्र, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, अ, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स आणि ळ. यामध्ये संयुक्त व्यंजने क्ष आणि ज्ञ. सर्व स्वर ही अक्षरे आहेत. व्यंजनात स्वर मिसळल्यास मगच त्याचे अक्षर होते. संयुक्त व्यंजने ही जोडाक्षरीच आहेत, म्हणजेच क्ष व ज्ञ ही जोडाक्षरे आहेत. अनुनासिक जोडून आलेली जोडाक्षरे नसतात. उदाहरणार्थ वाङ्मय. जोडाक्षरयुक्त शब्दात किमान एक जोडाक्षर असते. उदाहरणार्थ ईश्वर. यानंतर आपण काही नमुना प्रश्न पाहूयात. प्रश्न पहिला पहा. सन्मानपूर्वक या शब्दात किती जोडाक्षरे आहेत? पर्याय आहेत 1, 2, 3 आणि 4. तर सन्मानपूर्वक या शब्दामध्ये मा आणि र्व ही दोन जोडाक्षरे आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. दुसरा प्रश्न, अहमदनगर या शब्दातील डावीकडून तिसऱ्या अक्षराच्या उजवीकडील तिसरे अक्षर कोणते? पर्याय आहेत अ, न, ग आणि र. तर आता या ठिकाणी पहा, अहमदनगर हा शब्द आहे. यामध्ये डावीकडून तिसरे अक्षर म्हणजे आपल्या डाव्या बाजूने तिसरं अक्षर म येणार आहे आणि त्यानंतर त्या अक्षराच्या उजवीकडील तिसरे अक्षर, मग त्याच्या उजवीकडील तिसरे अक्षर म्हणल्यावर मच्या पुढे द हे पहिलं, न हे दुसरं आणि ग हे तिसरं अक्षर असणार आहे. म्हणून यामध्ये पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. विद्यार्थ्यांनी ज्ञानी बनावे, परीक्षार्थी न बनता कीर्तिवंत बनावे या वाक्यात जोडाक्षरयुक्त शब्द किती आले आहेत? पर्याय आहे 4, 3, 5 आणि 6. तर पहा या ठिकाणी जोडाक्षरयुक्त शब्द कोणते आहे? विद्यार्थ्यांनी, ज्ञानी, परीक्षार्थी आणि कीर्तिवंत असे एकूण 4 जोडशब्द यामध्ये आलेले आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे.
पुढचा प्रश्न, कृतज्ञतापूर्वक या शब्दाच्या मध्यभागी कोणते अक्षर आहे? पर्याय आहे पु, ज्ञ, त आणि ता. आता सुरुवातीला आपण शब्द व्यवस्थित मांडून घेऊयात. पहा, कृतज्ञतापूर्वक, मग यामध्ये मध्यभागी कोणते अक्षर म्हणलेलं आहे? तर उजव्या बाजूला 3 अक्षर आणि डाव्या बाजूला 3 अक्षरे सोडले तर मध्यभागी ता हे अक्षर येते, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 ता हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न, सकाळी शाळेत जास्त गर्दी होती या वाक्यात किती जोडाक्षरयुक्त शब्द आहेत? पर्याय आहेत 4, 2, 3 आणि 1. आपण वाक्य पाहूयात. सकाळी शाळेत जास्त गर्दी होती, तर या वाक्यामध्ये जास्त आणि गर्दी हे दोन जोडाक्षरयुक्त शब्द आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. पुढचा प्रश्न, सिंहासनाधीश्वर या शब्दात मध्यभागी येणाऱ्या अक्षराच्या दोन्ही बाजूने समान अंतरावर असणारी कोणती अक्षराची जोडी नाही म्हणलेला आहे? पर्याय आहे सी आणि र, स आणि धी, हा आणि श्व, स आणि र. सुरुवातीला आपण जो दिलेला शब्द आहे सिंहासनाधीश्वर हा लिहून घेऊयात. मग यामध्ये बघा समान अक्षराच्या जोड्या कोणत्या आहेत? शेवटचं र आणि सी यामध्ये समान अक्षर आहेत. त्यानंतर हा आणि श्व यामध्ये सुद्धा समान अक्षरं आलेली आहेत आणि धी आणि स यामध्ये सुद्धा एकच अक्षर आहे, म्हणून ही समान अक्षराची जोडी आहे. तर आता स आणि र यामध्ये समान अक्षरं नाहीत, म्हणून ही जोडी समान अंतरावर नाही, म्हणून पर्याय क्रमांक 4 बरोबर येणार आहे. पुढचा प्रश्न पहा, लोकतंत्रात्मक या शब्दातील उजवीकडून तिसऱ्या अक्षराच्या डावीकडील दुसऱ्या अक्षराच्या उजवीकडील तिसरे अक्षर कोणते? पर्याय आहे तम, त्रा, त्म आणि क. तर पहिल्यांदा आपण लोकतंत्रात्मक हा शब्द लिहून घेऊयात. यामध्ये काय म्हणले बघा, शब्दातील उजवीकडून तिसऱ्या अक्षराच्या, आता आपल्या उजवीकडून तिसरं अक्षर कोणतं येणार आहे? पहिलं क, दुसरं त्म आणि तिसरं त्रा येणार आहे. हे तिसरं अक्षर झालं. मग याच्या डावीकडील दुसरे अक्षर, ह्याच्या डावीकडील दुसरे अक्षर म्हणताना कोणतं येणार आहे? तम हे पहिलं झालं आणि क हे दुसरं झालं. मग ह्याच्या उजवीकडील तिसरे अक्षर कोणतं? मग ह्याच्या उजवीकडील तिसरं अक्षर म्हणल्यानंतर कोणतं येणार आहे पहा, कच्या पुढचं उजवीकडील तिसरं अक्षर तम हे पहिलं, त्रा हे दुसरं आणि त्म हे तिसरं अक्षर येणार आहे. या ठिकाणी पर्याय क्रमांक 3मध्ये आपल्याला त्म दिलेला आहे, म्हणून तो पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न, पानांची सळसळ ऐकून रात्रीच्या वेळी सदू फार घाबरला या वाक्यात 4 अक्षरी किती शब्द आलेले आहेत? पर्याय आहे 3, 2, 4 आणि 1.
तर पानांची सळसळ ऐकून रात्रीच्या वेळी सदू फार घाबरला. या वाक्यामध्ये सळसळ आणि घाबरला हे दोनच चार अक्षरी शब्द आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. पुढचा प्रश्न, अजरामर या शब्दातील अक्षरापासून खालील पर्यायापैकी कोणता शब्द तयार होत नाही? पर्याय आहेत अमर, जरा, राम आणि अजगर. तर या ठिकाणी पहा, अजरामर या शब्दामध्ये ग हे अक्षर आलेलंच नाही, त्यामुळे अजगर हा पर्याय या ठिकाणी तयार होणार नाही. पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे. शेवटचा प्रश्न पहा, विज्ञानामुळे देशात क्रांती झाली आणि सर्वजण ज्ञानी बनले. या वाक्यातील जोडाक्षरे असणारे शब्द किती? पर्याय आहेत 2, 4, 3 आणि 1. विज्ञानामुळे क्रांती, सर्वजण, ज्ञानी ही 4 जोडाक्षरे या वाक्यामध्ये आलेली आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे.